ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
आदित्य बिर्ला ज्वेलरी ब्रँड इंद्रियाने पुण्यातील औंध येथे तिसऱ्या स्टोअरच्या लॉन्चसह महाराष्ट्रातील आपले विस्तारीकरण सुरू ठेवले आहे. गेल्या वर्षी बंड गार्डन आणि पिंपरी येथे यशस्वी पदार्पणानंतर या नवीन उद्घाटन करण्यात आलेल्या स्टोअरमधून महाराष्ट्रातील सूक्ष्मदर्शी व वैविध्यपूर्ण ज्वेलरी ग्राहकांप्रती ब्रँडची सखोल कटिबद्धता दिसून येते. यासह इंद्रियाचे राज्यभरात सहा स्टोअर्स कार्यरत आहेत. उदयास येत असलेले आर्थिक हब आणि संपूर्ण संपन्न ज्वेलरी बाजारपेठ पुणे इंद्रियाला अधिकाधिक ग्राहकांशी संलग्न होण्याची लक्षवेधक संधी देते. या शहराचा संपन्न महाराष्ट्रीयन वारसा तसेच उत्साहीपणा, आधुनिकता या शहराला कालातीत कारागिरी व आकर्षक डिझाईन असलेले दागिने दाखवण्यासाठी योग्य गंतव्य बनवते. आकर्षक सोने, हिरे व पोलकी डिझाईन्ससह पुण्यातील ज्वेलरी बाजारपेठेत पारंपरिक आणि समकालीन आकर्षकतेचे सुरेख संयोजन आहे. 2024मध्ये लॉन्च झालेल्या इंद्रियाने भारतभरात स्थिर प्रगती केली आहे. नवीन लॉन्चसह इंद्रिया आता देशभरात 24 स्टोअरसह कार्यरत आहे. यापैकी दिल्लीमध्ये पाच स्टोअर्स, मुंबई, हैदराबाद व पुणे येथे प्रत्येकी तीन स्टोअर्स, अहमदाबाद, जयपूर व पटनामध्ये प्रत्येकी दोन स्टोअर आणि इंदोर, सुरत, आंध्र प्रदेश व उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येकी एक स्टोअर आहे. यांसह ब्रँडची उत्तर, दक्षिण व पश्चिम भारतात प्रबळ उपस्थिती आहे.
आज हमें बहुत खुशी है कि हम अपना पूना में औंध में हम स्टोर खोल रहे हैं. ये लोकेलिटी हमको शुरू से ही पुणे की बहुत अच्छी लगती है, क्योंकि इस लोकेलिटी में एक मिक्स है पूरे पुणे के क्राउड का, जो young, old, different different professions, कुछ लोग जो पुणे से हैं, कुछ लोग जो पुणे से बाहर आके यहाँ सेटल हुए हैं, तो बहुत कॉस्मोपॉलिटन और बहुत एक मिक्स क्राउड है और इसीलिए हम बहुत प्राउड फील कर रहे हैं कि आज हमने यहाँ अपना स्टोर खोला है. ये हमारा ऑफ कोर्स तीसरा स्टोर है पुणे में. हमारे एक स्टोर पिंपरी में है, एक स्टोर बंद गार्डन में है जो 14,000 स्क्वायर फुट है और एक स्टोर यहाँ है जो 8,000 स्क्वायर फीट से भी ऊपर है. और ये मैं 8,000 स्क्वायर फीट क्यों बोल रहा हूँ? इसलिए बोल रहा हूँ क्योंकि हमने यहाँ बहुत सारे डिज़ाइंस हमने यहाँ रखे हैं लोगों को चूज़ करने के लिए, चाहे वो एवरीडे वेयर हो, चाहे वो डायमंड ज्वेलरी हो, चाहे स्पेशली वेडिंग ज्वेलरी हो. स्पेशली महाराष्ट्रियन वेडिंग्स के लिए हमने पूरी यहाँ कलेक्शन रखी है जो आपको और कहीं नहीं मिलेगी. इसलिए हम बहुत खुश हैं कि आज हमने यहाँ अपना स्टोर खोला है. ये हमारा इंडिया का 24th store है जो हम आज पुणे में आज खोल रहे हैं.
तीनों भी क्लास को आपकी जो ज्वेलरी है, वो कैसे वो ले पाएगा?
सॉरी, फिर से बोलेंगे?
तीनों class, middle class, higher class, lower class, अगर आपकी ज्वेलरी परचेस करना है तो क्या कुछ उन्होंने क्या क्या योजनाएं की है?
हाँ, हाँ, या देखिए, हम कंज्यूमर से बहुत ज़्यादा कनेक्टेड हैं। हमको पता है कि आजकल गोल्ड रेट भी बढ़ रहा है, इसीलिए हमने जो अपने डिज़ाइंस बनाए हैं और कलेक्शंस बनाए हैं, उसी हिसाब से बनाए हैं ताकि लोगों के बजट के अंदर वो फिट आए और डिज़ाइन में कोई कॉम्प्रोमाइज़ ना हो। दूसरी बात, हमारी जो यहाँ गोल्ड हमने जो ऑफर्स चलाए हैं और स्कीम्स चलाए हैं, वो मेरा ख्याल से पुणे में बेस्ट हैं। चाहे वो हमारी मेकिंग चार्ज पे हो, चाहे वो हमारे जो स्टडेड ज्वेलरी में, डायमंड ज्वेलरी में प्रोडक्ट में हमने परसेंटेज ऑफ दिया है वो हो, चाहे हमारा गोल्ड रेट हो। हमारा गोल्ड रेट हमने स्पेशली ये लॉन्च मंथ के लिए बहुत कम रखा है ताकि लोग आके हमको एक्सपीरियंस करें और हमारे से ज्वेलरी खरीदें।
इस शॉप में कस्टमर कैसे सेटिस्फाई हो?
इस शॉप में कस्टमर सेटिस्फाई होगा तीन चीज़ों से। सबसे पहले, चाहे वो खरीदें या ना खरीदें, जब वो स्टोर में आएंगे और स्टोर में देखेंगे और स्टोर की कलेक्शन देखेंगे तो उनको बहुत अच्छा लगेगा। हम कहते हैं कि इंद्रिया एक ऐसा ब्रांड है उन लोगों के लिए जिनको ज्वेलरी से प्यार है, जो कहते हैं कि दिल अभी भरा नहीं ज्वेलरी से, हमारा ब्रांड उसी के लिए है। तो वो हमने इधर शॉप में रखा हुआ है, हमारे दुकान में रखा हुआ है। पॉइंट नंबर 2, उनको अच्छा लगेगा जो हमारा सर्विस है, जो हमने अपने स्टाफ जो हमारे इधर हैं ज्वेलरी कंसल्टेंट्स, हमने उनको बहुत अच्छी तरह ट्रेन किया है ज्वेलरी के बारे में, ताकि वो लोगों को समझा सकें या बता सकें या सजेशन दे सकें कि उनके स्टाइल के हिसाब से कौन सा ज्वेलरी उनके लिए अच्छा होगा। एक वो एंगल है सर्विस का। दूसरा एंगल सर्विस का है टेक्नोलॉजी। यहाँ हमने ऐसा अपना जो बिलिंग सिस्टम्स रखे हुए हैं, या जैसे आप ज्वेलरी के बारे में जानना चाहते हैं कि उसमें क्या है क्या नहीं है, कितना गोल्ड है कितना डायमंड है, वो बहुत क्लियरली आपको आईपैड के ऊपर ट्रांसपेरेंटली दिखता है, क्योंकि ये आदित्य बिरला ग्रुप का ट्रस्ट है जो हम आप देखते हैं। तीसरा, ऑफ कोर्स हमारी ज्वेलरी बहुत अच्छी है। हम श्योर हैं कि लोग जब उसको खरीदेंगे, जब वो देखेंगे कि कितने उनको अच्छे ऑफर्स मिल रहे हैं, तो उनको उससे बहुत खुशी होगी।
तुमच्या ब्रँडची काय खासियत आहे?
सगळ्यात आधी सगळे पुणेकरांना माझ्यातर्फे नमस्कार. माझं नाव अमित धारप. मी इंद्रिया आदित्य बिर्ला ज्वेलरीचा हेड ऑफ रिटेल आहे आणि मला खूप आनंद होतो आहे की आज आम्ही आमच्या चेनमध्ये पुण्यात औंध एरियामध्ये आमचा 24वा स्टोअर स्टार्ट करतो आहे. एक भव्य मोठं स्टोअर आहे. इथं 8700 स्क्वेअर फीटचा रिटेल एरिया आहे आणि पुणेकरांना जसं आवडेल तशा सगळ्या डिझाईन्स आमच्याकडं आहेत, जे नॅशनली फेमस आहेत किंवा पुणेकरांच्या टेस्टमध्ये आणि महाराष्ट्राच्या कल्चरमध्ये, संस्कृतीमध्ये जे असतात तसे पीसेस आमच्याकडे आहेत. एक 20,000पेक्षा जास्त डिझाईन्स इकडं आहेत आणि म्हणून मला वाटतं की इथं जेवढे आपले सगळे पुणेकर आणि औंधच्या आसपास जेवढे सगळे लोक आहेत ते येतील, त्यांना खूप आनंद होईल. आणि तिकडं यायचं आणखीन एक दोन कारण, इथं आमच्याकडं ओपनिंगसाठी खूप सुंदर ऑफर आम्ही सुरू केला आहे. इथं जर कोणी कस्टमर आले, त्यांना सोन्याच्या खरेदीवर अप टू 25% ऑफ मिळेल मेकिंग चार्जेसवर. आणि जर त्यांना डायमंड्स पसंत असतील तर डायमंड्समध्ये त्यांना व्हॅल्यूवर, डायमंड आणि प्रॉडक्ट व्हॅल्यूवर अप टू 25% अशी सूट मिळू शकते. तर हे खूप छान ऑफर आहे सीझनसाठी. आणि ह्याच्याशिवाय आमचे गोल्ड रेट्स तर आहेतच कॉम्पिटेटिव्ह, पण फक्त पुणेकरांसाठी आणि स्पेशली त्यांच्यासाठी आम्ही सोन्याच्या दरावरही एक मोठी ऑफर केली आहे की आमचा जो कॉम्पिटेटिव्ह गोल्ड रेट आहे त्याच्यावरही आम्ही 101 रुपये कमी करतो आहे. तर तुम्ही घ्यायला जे येत आहे आता, त्याच्यात आमचा रेट कमी आहे आणि त्याच्यावर 101 रुपये आणखीन कमी मिळतात. असे मला वाटतं की ह्या सगळ्या कारणामुळं आपल्या सगळ्या पुणेकरांना इथं नक्की यावं आणि अशी आमची विनंती.
या स्टोअरमध्ये किती स्टाफ किती आहे?
या डिझाईनची खासियत काय आहे? तुमच्याकडच्या ज्या डिझाईन्स आहेत त्याची खासियत काय आहे?
एक तर आमच्याकडं भव्य रेंज आहे, एक 20,000पेक्षा जास्त प्रॉडक्ट्स आहेत आमच्याकडं. आणि खासियत जर म्हटली तर पुणे जे आहे ते संस्कृतीचं माहेरघर आहे आणि आम्ही पुण्याच्या संस्कृती आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीवरनं इन्स्पायर होऊन महाराष्ट्रासाठी प्रोडक्ट्स बनवलेले आहेत आणि ते सगळ्या प्रकारे आहेत. लाईट वेटपासून सुरुवात करतो आम्ही आणि थोडे हेवी लग्नासाठी किंवा ओकेजन वेअरसाठी तसेही आमच्याकडे सगळे प्रोडक्ट्स आहेत. आणि ऑफकोर्स महाराष्ट्राच्या पसंतीशिवाय जर लोकांना एक्सपेरिमेंट करायचं असेल तर बेस्ट ऑफ इंडियाचे जे डिझायनर आहेत तेही आमच्याकडं खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आहेत. तर म्हणून मला वाटतं की स्टाईल आणि डिझाईन लोकांना खूप खूप आवडेल इकडं.
किती जणांचा स्टाफ आहे इथं? मेल किती आहेत आणि फिमेल किती आहेत?
इथं आमच्याकडं मोठा स्टाफ आहे. जेवढे कस्टमर्स येतील त्यांना आम्ही एकदम सॅटिस्फाय करू शकतो.
म्हणजे प्रत्येक कस्टमरकडे लक्ष दिले जाईल.
सगळ्यांकडं एकूण एक लक्ष दिलं जाईल आणि इथं सगळे प्रकारचे स्टाफ आहेत. आमच्याकडं मराठी बोलणारेही लोक आहेत, आमच्याकडं जर नॉन महाराष्ट्रीयन पुणेकर किंवा बाहेरचेही लोक जरी आले त्यांच्यासाठी त्यांना सॅटिस्फाय करायसाठी तसाही स्टाफ आहे आणि सगळे खूप वेल ट्रेन्ड.
मराठी कर्मचाऱ्यांचा टक्का किती ठेवला आहे तुमच्या?
भरपूर लोक आहेत, म्हणजे टक्केवारी मी असं जाणार नाही, पण सगळ्यांना मराठी कल्चर कळतं, सगळ्यांना मराठी बोलता येतं. आणि जेवढी आमचे, जसं मी बोललो की पुण्यात तर महाराष्ट्रीयन आणि बाकीकडनं सगळीकडे लोकं आलेली आहेत, स्पेशली औंधमध्ये, तर सगळ्यांना सॅटिस्फाय करण्यासाठी अशी आमची तयारी आहे आणि तशाच आमची स्टाफची पण तयारी ठेवली आहे. हां.